भक्तीत जरा फरक होता. उठता बसता तो माझ्या मामाचं नामस्मरण करायचा. पहाटे लवकर उठावं आणि पहाटे लवकर उठून त्यांना आंघोळ करून बागेमधून सुंदर अशी फुलं तोडून आणावी. त्या फुलांचा सुंदर असा हार बनवावा. सुंदर असा हार त्या माझ्या मामाच्या फोटोला घालावा. त्यातली काही फुलं मामांच्या चरणाजवळ टाकावी. जर त्यातलं एखादं फुल जर सुकलेलं दिसलं ना, ते सुकलेलं फुल तो फेकून द्यायचा. का तर माझ्या मामाला सुकलेलं फुल सुद्धा नको. सुकलेलं फुल सुद्धा माझ्या मामाच्या त्या हारामध्ये घालत नव्हता. एवढी निस्सीम भक्ती करायचा. पण ऐका, मामाच्या फोटोला पाणी ठेवल्याशिवाय हा मारुती भोसले पाणीही पित नव्हता आणि मामाच्या फोटोला नैवेद्य दाखवल्याशिवाय हा मारुती भोसले जेवणही करत नव्हता. त्याची भक्ती आपल्यासारखी नव्हती. पण एके दिवशी या मारुती भोसलेला अर्धांग वायू झाला, ज्याला आपल्याकडे पॅरलेस म्हणतात. हा पॅरलेस त्या मारुती भोसलेला झाला, तोंड वाकडं झालं, एका बाजूचं शरीर त्याला साथ देईना, एका बाजूचं शरीर साथ देईना, हातामध्ये जीव राहिला नाही, पायामध्ये जीव राहिला नाही. मारुती भोसले जागेवर पडून राहिला, बोलता येईना. घरच्यांनी अनेक डॉक्टरी उपाय केले, अनेक वैद्यांना दाखवलं, पण काही फरक होईना. कुणाचा काही इलाज झाले ना. काय करावं काय करावं. परंतु कानावरती वार्ता आली की गळशेतीच्या माळ्यावरती या जगाच्या मालकाचा तळ पडलाय, म्हणतात जणू बाळूमामा आलाय. त्याच्या बायकोच्या कानावरती वार्ता गेली. बायको धावत पळत गावामध्ये गेली, गावकऱ्यांना सांगू लागली, ऐका ना, तेवढं माझ्या मालकाला मामाच्या तळावरती घेऊन चला, फार मोठा उपकार होतील बघा तुमचा, फार मोठा उपकार होतील, काही करा पण तेवढं माझ्या धन्याला मामाच्या तळावरती घेऊन चला. पूर्वीचे गावकरी फार प्रेमळ होते. गावकऱ्यांना गाडी केली. पूर्वी फोर व्हीलर नव्हत्या. गावकऱ्यांनी बैलगाडी केली, या मारुती भोसलेच्या दारामध्ये आणून उभी केली आणि या मारुती भोसलेला घोंगडीमध्ये झोपवलं. दोन जणांना घोंगडी बाजूने धरली, मारुती भोसलेला बैलगाडीमध्ये टाकलं, त्याची बायको बसवली आणि तो बैलगाडीवाला आता बैलगाडी मामाच्या तळाच्या दिशेनं घेऊन निघालाय. जसा मामाच्या तळाच्या दिशेनं हा बैलगाडी त्या बैलगाडीवाला चाललाय, तसं मारुती भोसले मनात विचार करतोय की मामा, मामा आयुष्यभर तुमची भक्ती करताय, मामा तुमच्या नावाचं नामस्मरण मामा माझ्या भक्तीत काय कमी पडलं? मामा माझं काय, माझी भक्ती कुठे कमी पडली मामा? कोणत्या चुकीची शिक्षा दिली मामा? बोलता येईना. आता बैलगाडी मामाच्या तळावर आली. त्या दोन जणांनी मारुती भोसलेला त्या घोंगडीमध्ये धरून बाहेर काढलं. जसं मारुती भोसले तळावरती आलेला दिसला, माझ्या मामाने जोरात आवाज दिला, "ए भोसले, आलास का रे लेका?" जसं माझ्या मामानं आवाज दिला, मारुती भोसले डसडसा रडू लागला. मामा मनात बोलतोय, मनात, मामा मी तुमच्या तळावरती आलो की मामा, मामा मी तुमच्या तळावरती आलो की, पण मामा इथून पाठीमागं येताना मामा मी कसा येत होतो मामा, बघा ना या शरीराचं काय झालंय मामा, माझ्या पायानं मला चालता येईना मामा, माझ्या तोंडानं मला तुमच्या बरोबर बोलता येईना मामा, माझ्या हातापायामध्ये जीव राहिला नाही मामा. आता जर मला बरं करणार कोणी असेल तर मामा फक्त तुम्ही आहे. जसे या दोघांनी या मारुती भोसलेल्या मामाच्या चरणाजवळ नेऊन ठेवलं, मारुती भोसलेनं आपलं मस्तक मामाच्या चरणावरती टेकवलं आणि अश्रूंचा अभिषेक चालू केलाय मामांच्या चरणावरती. मनात बोलते, मामा मामा तुम्ही सांगितल्याशिवाय मस्तक उचलणार नाही मामा, सांगा कोणत्या चुकीची शिक्षा आहे मामा? जर बरा करणारा कोणी असेल तर मामा फक्त तुम्ही आहे. त्यावेळी मामा सांगतात, लेका जरा आठव, लेका जरा आठव, तुम्हाला काय सांगून गेला होता मामा? दर 15 दिवसाला येणाऱ्या एकादशीला मामा मला यायला जमणार नाही मामा, दर महिन्याला येणाऱ्या अमावस्येला मामा मला यायला जमणार नाही, पण मामा कमीत कमी मामा दर 6 महिन्याला का होईना मामा तुमच्या तळावर येईल. लेका शब्द दिला पण पाळलास का? मारुती भोसलेच्या अंगावरती काटा उभा राहिलाय, शहारे आले आणि या जगाच्या मालकाला शब्द दिला पण तो शब्द पाळता आला नाही. चूक लक्षात आली आणि मारुती भोसलेनं आपली चूक मान्य केली. मामा मामा चुकलं माझं, पण मामा जर मला बरं करणार जर मामा कोणी असेल ना तर मामा फक्त तुम्ही आहे. मामा या मारुती भोसलेला म्हणतात, लेका अरे तू माझ्या तळावरती आलास ना वा? अरे लेका तू माझ्या तळावरती आलास ना वा? आता तुला काही बी काळजी करायची गरज नाही बघ, फक्त तुला माझ्या या तळावरती 1.25 महिना थांबावं लागेल.